कोकाटे पुणे जिल्हा तांबडी पट्टी आणि अभिषेक हिंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. प्राचार्य सिकंदर कांबळे हे कोल्हापूर सरपंच.
आहे ना टेक्निक, याला म्हणतात टेक्निक.
निखिल पवार लातूर तयार तांबडी, आशुतोष चव्हाण पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
आबा अटकळे. 70 किलो सुशांत देशमुख, सौरभ पाटील.
हप्ते भरण्याचा प्रयत्न आहे सूरजचा. परत कुस्ती झोनच्या बाहेर रेडला पॉइंट. पाय ब्लूचा पहिल्यांदा बाहेर गेला. रेडला पॉइंट. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. परत 2 गुणाची नोंद. एकलंगी घालण्याचा प्रयत्न आहे सूरजचा. परत 2 गुणाची नोंद. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. निखिल पवार विरुद्ध आशुतोष चव्हाण पुणे तयार राहायचं आहे. परत 2 गुणाची नोंद. आणि एकलंगी या डावावरती संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज कोकाटे पुणे जिल्हा हे पहलवान विजयी.